राम राम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे सर्व शेतकरी बांधवांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पाचव्या हप्त्यासंदर्भात व पी एम किसान योजनेच्या अठराव्या हप्त्यासंदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण पुढच्या दोन ते तीन मिनिटाच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, नमोचा चौथा हप्ता एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी वितरित झाला. तर पी एम किसानचा आठ सतरावा हप्ता अठरा जून दोन हजार चोवीस रोजी वितरित झाला. आता पी एम किसान योजनेचा अठरावा हप्ता कधी येणार व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप सॉरी पाचवा हप्ता कधी येणार त्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण पुढच्या दोन ते तीन मिनिटाच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, नमोच्या चौथा हप्ताची चौथा हप्ता एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी देशाचे कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांच्या उपस्थितीत परळी येथे कृषी प्रदर्शन कार्यक्रमानिमित्त राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित होते, मुख्यमंत्री उपस्थित होते, कृषी मंत्री धनंजय मुंडे उपस्थित होते. यांच्या माध्यमातून दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी परळी येथे कृषी प्रदर्शन कार्यक्रमानिमित्त चौथ्या हप्त्याचं वितरण करण्यात आलं. तर शेतकरी बांधवांनो, अद्यापही पाचव्या हप्त्याची तारीखसुद्धा निघून गेली आहे. चौथ्या हप्त्याची तर निघूनच गेली होती, पाचव्या हप्त्याची सुद्धा तारीख निघून गेली. पाचवा हप्ता कधी येणार, का येणार की नाही त्या संदर्भात व पी एम किसान योजनेचा अठरावा हप्ता कधी येणार त्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला कुठे स्किप करू नका. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना म्हणजे राज्य सरकारच्या माध्यमातून पी एम किसान योजनेच्या धर्तीवर राबवली जाणारी योजना. पी एम किसान योजना म्हणजे केंद्र सरकारच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना वार्षिक सहा सहा हजार रुपये देणारी योजना. तर शेतकरी बांधवांनो, नरेंद्र मोदी हे भारतीय जनता पार्टीच्या वतीनं तिसऱ्यांदा जेव्हा पंतप्रधान पदाची शपथ घेतली त्यावेळेस पहिली सही केली पी एम किसानच्या फाईलवर. त्याचं कारण होतं मागच्या दहा वर्षामध्ये दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीसपर्यंत नरेंद्र मोदी हे भारतीय जनता पार्टीच्या वतीनं प्र पंतप्रधान होते. तर यांच्या माध्यमातून मागच्या दहा वर्षामध्ये शेतकरी बांधवांच्या विरोधात धोरण आखल्यामुळं शेतकरी बांधवांनी दोन हजार चोवीसमध्ये भारतीय जनता पार्टीला दोनशे चाळीस जागावर समाधान मानावं लागलं. कारण की भारतीय जनता पार्टीचा नारा होता अबकी बार चारसो पार, तर चारसो पार झाल्या नाही. तर चारसो पार न होण्याचं कारण होतं मागच्या दहा वर्षामध्ये शेतकरी बांधवांच्या विरोधात राबवलेली धोरणं.
त्यामुळं शेतकरी बांधवांची प्रचंड भारतीय जनता पार्टीवर नाराजी होती. आणि जेव्हा नरेंद्र मोदी यांनी दोन हजार चोवीसमध्ये दोनशे चाळीस प्लस मित्रपक्षाचे साथ घेऊन तिसऱ्यांदा जेव्हा पंतप्रधान पदाची शपथ घेतली, शपथ घेतल्यानंतर लगेचच पहिली सही केली ती पी एम किसान योजनेच्या फाईलवर आणि पी एम किसान योजनेचा सतरावा हप्ता वितरित करण्यात आला. तर शेतकरी बांधवांनो, अठरा जून दोन हजार चोवीस रोजी पी एम किसान योजनेचा सतरावा हप्ता वितरित झाला. तर साडेआठ हजार कोटी रुपयाच्या साडेआठ हजार कोटी रुपये निधी भा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आला, प्रति शेतकरी दोन हजार. तर शेतकरी बांधवांनो, आता पी एम किसानचा अठरावा हप्ता कधी येणार व नमोचा पाचवा हप्ता एकत्र येऊ शकतो का? तर शेतकरी बांधवांनो, हे दोन्ही हप्ते एकत्र येऊ शकतात. त्याचं कारण म्हणजे आपल्या महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुका जवळ आलेल्या आहेत. विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता लागण्यापूर्वी सरकारला हे काम करावं लागणार आहे. नमोचे नमोचा पाचवा पी एम किसान योजनेचा अठरावा हप्ता एकत्र द्यावा लागणार आहे, कारण की आचारसंहिता लागल्यानंतर सरकारला कोणतेही पैसे देता येत नसतात. त्यामुळं हे दोन्ही हप्ते सरकार एकत्र देऊ शकतं आणि शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमोचा पाचवा पी एम किसान योजनेचा अठरावा हप्ता एकत्र येऊ शकतो, चार हजार रुपये एकत्र येऊ शकतात. तर श शेतकरी बांधवांनो, सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये नमोचा पाचवा व पी एम किसान योजनेचा अठरावा हप्ता वितरित होऊ शकतो. तर शेतकरी बांधवांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत विशेष मोहीम राबवली. जास्तीत जास्त शेतकरी बांधव पी एम किसान योजनेच्या व नमोच्या हप्त्यासाठी पात्र व्हावे. आता एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी नमोचा चौथा हप्ता वितरित करण्यात आला. तर चौथा हप्ता वितरित करत असताना राज्यातील नव्वद लाखापेक्षा जास्त शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमोच्या चौथ्या हप्त्याचं वितरण झालं. तर दोन हजार एक्केचाळीस कोटी रुपये एवढा निधी नमोच्या चौथ्या हप्त्यासाठी लागला. तर शेतकरी बांधवांना अद्यापही बहुतांश शेतकरी बांधवांना नमोचा चौथा हप्ता आलेला रिटर्न झालेला आहे, म्हणजे खा बँक खात्यात जमा झालेला नाही जमा झालेला नाही. तर त्याचं कारण होतं की बहुतांश शेतकरी बांधवांना अद्यापही नमोचा चौथा हप्ता मिळाला नाही. तर त्याचं कारण एक आहे की नमोचे तीन जेव्हा तीन हप्ते जेव्हा राज्य सरकारच्या माध्यमातून वितरित करण्यात आले होते, तर तीन हप्ते वितरित करत असताना चौथ्या हप्त्याचं सुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून वितरण करण्यात आलेलं होतं. ज्या शेतकरी बांधवांना नमोचे चार हप्ते अगोदर वितरित झाले होते त्यांच्याच खात्यातले फक्त पैसे रिटर्न पुन्हा एक वापस गेलेले आहेत. दुसऱ्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमोच्या चौथ्या हप्त्याचं वितरण झालेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, आता राज्य सरकारच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून विशेष मोहीम राबवली म्हणजे पी एम किसान योजनेमध्ये मोबाईल नंबर बदलायचा असेल का, काय बदलाय काय डॉक्युमेंट चेंज करायचे असतील तर एकतीस ऑगस्टपर्यंत वेळ आहे.
तर शेतकरी बांधवांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून व केंद्र सरकारच्या माध्यमातून तीन महत्त्वाच्या अटी घातल्या होत्या. ती म्हणजे होती ई के वाय सी पूर्ण असणे, बँक खात्याशी आधार संलग्न असणे, लँड सीडिंग नंबर एस असणे. तर हे तीन डॉक्युमेंट ज्या शेतकरी बांधवांची बरोबर होते त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आत्तापर्यंतचे पी एम किसानचे सतरा हप्ते वितरित झाले व नमोचे तीन हप्ते वितरित झाले. तर शेत सॉरी चार हप्ते वितरित झाले. हे तीन डॉक्युमेंट ज्या शेतकरी बांधवांची बरोबर होती त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये. आता शेतकरी बांधवांनो, आपण पाहू शकता की आपल्याला जर हप्ता वितरित झाला नसेल तर आपण चौथा हप्ता जर वितरित झाला नसेल तर आपण आपले बँक खाते सॉरी आपलं बेनिफिशरी स्टेटस गुगलवर जाऊन बेनिफिशरी स्टेटस पी एम किसानचं नमोचं जाऊन चेक करू शकता की आपल्याला हप्ता का आलेला नाही. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं नमोच्या चौ सॉरी पाचव्या व पी एम किसान योजनेच्या अठराव्या हप्त्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट म्हणजे नमोचा पाचवा व पी एम किसान योजनेचा अठरावा हप्ता एकत्र येऊ शकतो. शेतकरी बांधवांना हे दोन्ही हप्ते एकत्र येऊ शकतात, चार हजार रुपये एकत्र येऊ शकतात. सप्टेंबर महिन्यामध्ये या हप्त्याचं वितरण होऊ शकतं. त्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो. तोपर्यंत धन्यवाद.